डिपार्टमेंटबद्दल काय म्हणताय?
काय म्हणणं आहे?
डिपार्टमेंटबद्दल काय म्हणताय?
डिपार्टमेंट त्याचा म्हणजे लय बोलणार आहे काय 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 गोष्टी. थोडंसं मला निवांत बोलू द्या, बसू द्या. मला त्रास आहे एकतर.
बरोबर.
मला त्रास आहे.
बरोबर.
निवांत बोलणार सगळं.
Yes.
सगळं सगळं बोलणार आहे.
बरोबर.
लय निवांत बोलणार आहे.
बरं बरं बरं
मला कोर्टापर्यंत पुढे त्याच्या एवढा मोठा गुन्हा केला काय मी? तीन तीन गाड्या माझ्या आडवा मागे लावल्या ते. सगळं बोलणार आहे. नाही, डायरेक्ट कोर्टात बसवायचं.
नाही नाही, थांबा थांबा.
नको, मला धोका तुमच्यापासून. मला तुमच्यापासून धोका आहे. नाही नाही, मला धोका आहे तुमच्यापासून. नको, नको, मला धोका आहे. मला धोका आहे.
आम्ही घेतो ना, आम्ही करतो ना. मी तुमच्या कायदेशीर करायचं अजिबात आणि लढ आहे. तुम्हाला जी कारवाई करायची करा, काय दिसेल. मी त्याच्या बाजूला नाही, तुमची तब्येत ठीक नाही, तुम्हाला माहिती आहे. तुम्ही काय दिलं आम्हाला माहिती आहे.
कोर्ट आहे साहेब, साहेब, कोर्ट आहे, चला साहेब.
डिपार्टमेंटवाल्यांनी केबल गाड्या माझ्या आडवा घालत्या, गाड्या आडवा लावायच्या. सगळ्यात आपली सीसीटीव्ही फुटेज चेक करा. ह्या माणसाने मला किती गाड्या आणल्या, किती मला मारायचा प्रयत्न केला या डिपार्टमेंटवाल्यांनी आता.
ठीक आहे.
हा.
कोर्ट आहे, शांतता पाळा जरा साहेब. कोर्ट यायला लागले तर शांतता पाळा.